राधानगरी आणि भुदरगड तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय लोकनेते विजयसिंह मोरे यांनी अध्यात्म आणि कुस्तीची परंपरा जोपासण्याचं काम केलंय. अशा कीर्तिवंत माणसाच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तन सोहळा होणं भाग्याचं काम आहे, असं मत कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांनी व्यक्त केलं. अर्जुनवाडा इथं झालेल्या कीर्तन सोहळ्यात त्या बोलत होत्या.
स्वर्गीय लोकनेते विजयसिंह मोरे यांची प्रथम पुण्यतिथी अर्जुनवाडा इथं विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडली. यावेळी शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तनाचा सोहळा झाला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. स्वर्गीय विजयसिंह मोरे यांचा अर्जुनवाडा गावच्या विकासात मोलाचा वाटा आहे. कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावाला कुस्तीचा आखाडा देऊन त्यांनी कुस्तीची परंपरा जिवंत ठेवली. त्यांची मूर्ती देहरूपानं नसली तरी त्यांची कीर्ती पाठीमागे राहिल्याचं शिवलीलाताई पाटील यांनी सांगितलं. यावेळी गोकुळचे संचालक आर के मोरे, बिद्रीचे संचालक डी एस पाटील, श्रीमती मंगलादेवी मोरे, माया यादव, सरपंच सुप्रिया यादव, सोनाली पाटील, विश्वनाथ पाटील, रणधीर मोरे, राजेंद्र यादव, ओमकार यादव, राजेंद्र अडसुळे, अवधूत शिंदे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.